कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथील पिराच्या खोऱ्यात डोंगराला आग लागल्याने मोठे नुकसान झाले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने व अग्निशामक दलाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: वाडगाव सीमेवर असणाऱ्या पिराच्या खोरा या भागात अज्ञात व्यक्तीने आग लावल्याने डोंगर परिसरात मोठ्या प्रमाणात आग पसरली. ही माहिती मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आग विझवण्यास सुरुवात केली. आग वेगाने पसरत असल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी वन विभाग व ग्रामस्थांच्या मदतीने प्रयत्न सुरू केले. तासगाव येथील अग्निशामक दलाच्या गाड्या यांनीही मदत केली. सुमारे दोन ते तीन तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यास यश आले. सांगलीचे वनक्षेत्रपाल एस बी सोनवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ दंडोबा येथील अधिकारी कर्मचारी वनपाल दंडोबा बा ल कोळी, अ ह काकतीकर, रो च मायणीकर, व्ही पा पाटील, मधुकर कोळी, अर्जुन शिनगारे या वन अधिकाऱ्यांबरोबरच कुची गावातील ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असल्याने अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.